गोवंश प्रतिबंध कायद्याचे उल्लंघन करू नये जिल्हा पोलीस अधीक्षक यांचे आवाहन आगामी बकरी ईद निमित्त खामगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये शांतता समितीची बैठक घेण्यात आली यावेळी उपविभागातील आठ पोलीस स्टेशनचे ठाणेदार व शहरातील सामाजिक कार्यकर्ते तसेच शांतता समितीचे ज्येष्ठ सदस्य उपस्थित होते जिल्हा पोलीस अध्यक्ष निलेश तांबे यांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देताना व मार्गदर्शन करताना बकरी ईद आनंदात व शांततेने साजरी करावी व्हॉट्सअप फेसबुक या माध्यमाचे वापर करताना इतर धर्मांच्या भावना दुखावल्या जातील असे संदेश किंवा पोस्ट टाकू नयेत प्रत्येक समाजामध्ये समाज विघातक वृत्तीचे काही लोक असतात त्यांचे प्रमाण अत्यंत कमी आहेत परंतु त्यांच्या प्रत्येक हालचालीवर व वा कृत्यावर बारकाईने नजर ठेवावी समाजाच्या भावना दुखवल्या जातील असे काही कृत्य त्यांनी केल्यास अशा व्यक्तीची वेळेस पोलीस प्रशासनाला माहिती द्यावी तरच शहरात शांत आज राखण्यासाठी मदत होईल बकरी निमित्त कुर्बानी देताना गोवंश हत्या होणार नाही याची काळजी व भान ठेवावे शांतता समितीची बैठक जी आयोजित करण्यात आली होती येणारे जे समस आहेत मुख्यतः सात जूनला जी बकरी ईद आहे या अनुषंगाने आपण शांतता समितीची बैठक घेतलेली आहे या बैठकीमध्ये अं खामगाव शेगाव पिंपळगाव रिकडचे सगळ्यां सगळीकडचे इतर ठिकाणचे जसे आठ पोलीस स्टेशन अंतर्गत जे शांतता समितीचे सदस्य आहेत ते सर्व इथे उपस्थित होते अं या बैठकीमध्ये पोलीस प्रशासनाकडून सर्वांना आवाहन करण्यात आले होते की कुठल्याही परिस्थितीमध्ये जे प्रचलित कायदे आहेत मुख्यतः प्रतिबंध कायदा जो आहे त्याचे उल्लंघन होणार नाही कायद्याचे पालन होईल याच्याकडं बाबतीमध्ये सगळीकडे सग्ण सगळ्या सगळ्यांकडून आश्वासन देण्यात आले आहे त्यांना आव्हान देखील कर करण्यात आलेले आहे कुठेही अवैधरित्या वाहतूक होणार नाही याची दक्षता आपण घेत आहोत आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये चेकपोस्ट नाकाबंदी लावलेली आहे नाकाबंदी दरम्यान जे काही अवैधरित्या वाहतूक होत असते ना काही आढळत असतील किंवा इतर ठिकाणी काही माहिती मिळून जी कारवाई होत आहेत ते आमच्या स्तरावरती होत आहेत नक्कीच आम्ही पोलीस प्रशासन त्या बाबतीमध्ये तत्पर आहोत परंतु सामाजिक क्षेत्रामध्ये किंवा आपण दैनंदिन याच्यामध्ये कुठेही शांतता भंग होणार नाही याची सर्वांना काळजी घ्यायची आहे